स्वर्गीय लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेब यांची जयंती आज नवी मुंबई शहरातील Kalmboli हनुमान मंदिर येथे साजरी करण्यात आली. यावेळी नवरत्न युवा संघटनेचे अध्यक्ष सचिन केकाण यांच्यासह अशोक खेडकर, भाजपचे पदाधिकारी बबन बारगजे, लक्ष्मण जायभाये, बबलू दराडे, गणेश हांडे, वैभव बाबर, केशव जायभाये, किरण पाटील उपस्थित होते.
नमस्कार. आज लोकनेते स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांची पंच्याहत्तरावी जयंती आहे आणि या जयंतीनिमित्त आम्ही त्यांना विनम्र अभिवादन करतो. मुंडे साहेबांनी त्यांनी जन्म घेतलेले पंच्याहत्तर वर्ष झाले आणि ह्या कालावधीमध्ये त्यांना जो राजकीय प्रवास झाला त्यांचा, त्या राजकीय प्रवासामध्ये त्यांनी गोरगरिबांची, दीनदलितांची सेवा करण्यासाठी असं आयुष्य झगडलंय. असा लोकनेता पुन्हा होणे नाही. मुंडे साहेबांनी भारतीय जनता पार्टीला महाराष्ट्रात अगदी पालावर, वाडा वस्त्यावर घेऊन गेले. हा बटा भावनाचा असलेला पक्ष बहुजनांचा पक्ष करून त्यांनी संपूर्ण जनतेला भाजपकडे वळवलं. दोन हजार चौदाला त्यांना या संपूर्ण प्रवासाचं फळ भेटलं. महाराष्ट्रामध्ये बेचाळीस जागा भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीच्या निवडून आल्या आणि केंद्रात ग्रामविकास मंत्री झाले. परंतु तुम्हा सर्वांचं दुर्दैव असं की त्यांना तीन दिवसाच्या कालावधीनंतरच अपघाती मरण आलं आणि असा लोकनेता आपल्या सर्वांमधून निघून गेला. परंतु त्यांनी उपमुख्यमंत्री असताना जो अन्यायाचा निपात केला, गुन्हेगारीशाही संपुष्टात आणली, खरंच त्यांचा गृहमंत्री म्हणून तो काळ खूप मोठा होता आणि त्या गृहमंत्री पदाच्या काळामध्ये त्यांनी सर्वांनी पाहिलं असेल, मुंबईमध्ये गुंडगिरी, दाऊदची गुंडगिरी असेल, अरुण गवळी गँगचा त्या वेळेला असलेला उत्साह असेल, ते संपूर्ण त्यांनी निपटून काढलं. त्यामुळे आजही ते मुंबईकरांच्या सदैव स्मरणात आहेत आणि त्यामुळेच आम्ही आज त्यांना या त्यांच्या पंच्याहत्तरव्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करतो. धन्यवाद.
अ, आता याच नवरत्न युवा संघटना Kalmboli शहर मार्फत आपण अ, मुंडे साहेबांचे पंच्याहत्तरवे जन्मदिवसानिमित्त आपण इथे हजर झालेलो आहोत. हा कार्यक्रम राबवला गेला. तर सर्व कळंबोलीकरांच्या प्रेमामुळे हा कार्यक्रम आज आपण पूर्ण केलेला आहे. तर सर्वांच्या वतीने मी नम्र अभिवादन करतो मुंडे साहेबांना.